एक्क्याण्णव वर्ष वयाचे वयोवृद्ध समर्थक आजही प्रचारात सहभागी, हीच आमच्या कामाची पोहोच पावती, आमदार विश्वजित कदम. पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीत स्वर्गीय पतंगराव कदम यांचे एक्क्याण्णव वर्षाचे वयोवृद्ध समर्थक आजही प्रचारात सहभागी होतो, हीच आमच्या कामाची पोहोचपावती असल्याची भावना आमदार विश्वजित कदम यांनी व्यक्त केली आहे. पलूसमधील गोंदिलवाडीमध्ये नगर परिषद निवडणूक निमित्त कोपरा सभेचे आयोजन केले होते. यावेळी ते बोलत होते. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ संजीवनी पुदाले व प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार प्रमुख उपस्थित होते. आमदार विश्वजित कदम पुढे म्हणाले की आजपर्यंत नव्वद कोटीची विकास कामे केली असून पलूस शहराला काँग्रेसच्या विचाराचा वारसा लाभला आहे. बंद पडलेली पाण्याची योजना नव्याण्णव साली सुरू केली, हे उत्तम उदाहरण असून पलूस शहर नेहमीच काँग्रेसच्या पाठीशी राहिले आहे. एक कोटीच्या वर हॉस्पिटलची बिले माफ केली असून लाखो रुपयाची विद्यापीठातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी माफ आहे. स्वर्गीय वसंतराव पुदालेंचा समाजसेवेचा वसा घेऊन संजीवनी पुदाले काम करतील. पलूसच्या चांगल्या भविष्यासाठी काँग्रेस पक्षाचे मागे उभे राहा. मी सदतीस कोटीची पाणी योजना आणली असून दोन हजार पंचेचाळीस पर्यंत पुरेल अशी पाणी योजना केली आहे. नगर परिषद प्रशासकीय इमारतीला आधी पाच कोटी दिले व आता येणाऱ्या दिवसात दहा कोटी निधी इमारतीसाठी देणार, असे ते शेवटी म्हणाले. यावेळी महेंद्र अप्पा लाड म्हणाले की भारती हॉस्पिटलच्या माध्यमातून मदत, फी माफी, शिक्षणासाठी मदत, प्रत्येक कुटुंबाला हातभार, जे काम केले त्यांनी पक्षपणे केले, अहोरात्र काम करत समाजसेवा वृत्त घेऊन समाजसेवा करत आहे. तरी सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी राहा, असे ते शेवटी म्हणाले. या कोपरा सभेस गोंदिलवाडी भागातील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.